मनाचा विचार कोणी केला का? का मला काय वाटेल काय नाही.
अगं त्या व्यक्तीला जर माणुसकी जपायची असती तर ती व्यक्ती असा बोलला असता का दोस्तांनो?
हा,
नसता बोलला. ती माणूस कुठल्या मापचा असेल?
थर्ड क्लास पार्टी जाय तो, थर्ड क्लास.
हा, आमच्या डाई पडलंय माणूस ती मित्रांनो, लय डाई पडलंय.
नाही तीच डिग्री द्यावं लागते.
हा, इतकं डाई पडलंय सांगण्याच्या पलीकडलं. मामा म्हणत होत, मामा म्हणत होत त्या माणसाला कधी तुझा दारात उभा करायचा नाही. मग ह्यांना सगळ्यांना तीच सांगते मी. अरे तुला घे चहा.
घेतलंय तिथं.
नमस्कार मित्रांनो,
तर सकाळ सकाळ आज बघा ही लवकर स्वयंपाकाचा बेत कसं चालू आहे.
सकाळ सकाळ म्हणजे तुम्हाला वाटलं असेल नऊ आठ,
पहाटे पाच वाजून दहा मिनिटं झाली ती बघा,
मी उठली होती कितीला?
साडेचारला उठायचं होतं तसं लवकर बरं का, पण झालाय उशीर.
झालाय उशीर, तेवढं मात्र खरं बरं का बहिणी. आता जायचंय जरा बाहेर, बाहेर जायचंय म्हणजे कसं जरा पदरात चार चपात्या पोराशीनला आहे लागतंयच. ह्यांना म्हणलं लगेच घेते करून शिना, म्हणलं दहा बारा चपात्या काना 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 तुमचं तोपर्यंत आंघोळ्या ही घ्या म्हणलं उरकून शिना, घेते की चपात्या ही करून शिना, आहे का ना. आवर बाहेरचं ती बाहेरचं असतं मित्रांनो, पदरात चार चपात्या असते की ऐकत नाही का नाही बहिणी. म्हणलं
अहो ऐकत नाही ना, घरचं ती घरचं म्हणा, बाहेरचं किती बी खावा पोट बिघडतेली पण पोट भरत नाही,
खरंच ऐकत नाही, बिघडते ना हो, बिघडतंयच पोट, पोट बिघडतंयच.
कारण चांगला अनुभव आलाय हो.
मला तर आलाय बघा, त्यामुळे म्हणलं
हा ह्यावेळेस म्हणून तर स्वयंपाक चालू आहे की जाता येता कुठं तर भूक लागली तर आपलं बसून.
खाल्लं विषय मिटला, एक नको दोन नको कुणाचं.
हा
जायचंय म्हणल्यावर जरा राडा ही आता होणारच आहे, तरी पण पोरं येस तर करते ती सवरते ती. जाऊन येतो की नाही, लांबलं की लांबतंयच, कुठलंच काम नीट होत नाही मित्रांनो. काय करता, सगळ्या गावाच्या मागं हाय मग आधीच सगळी म्हणते ती. हा
अहो गावाच्या मागं असू द्या पण आपण नीटच करतोय, काय का असना. कुठल्या देवाला गेलं तर देवाचा कार्यक्रम आपण.
नीट करते कसं असतंय माणसाच्या मागं काय ना काय राडा असते, तर काय ना काय कुठाला असते. तर एक काम नाही ती मागं वा सतरा साठ काम मागं. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर मागं माझी लेकर कशी झोपली ती बघा. दादा दाद्या
ओंबाया ए ओंकार, लेकरांनी काल सार ओढली ती गेली ती ताटून बरं का, त्यामुळे निवांत झोपली ती. आणि त्यात आता आमचं ही घड्याळ बंद आहे, नाही तुम्हाला टायमिंग समजलं असतं किती वाजले ते.
ही गाड्या आहे सर.
तर आता ह्या बघा हे नाही मोबाईल चालू केलाय,
पाच वाजून पंधरा मिनिटं, पाच वाजून पंधरा मिनिट.
पाच वाजून पंधरा मिनिटं आमच्या जोडीचाच फोटो आहे बरं का.
तर एवढ्या लवकर चालू आहे बघा स्वयंपाक. जायचं आहे आज पण बाहेर. तुम्ही म्हणसाल दररोज बाहेर जाताय पण बाहेरचा परिसर नीट दाखवत नाही. कसं होतंय दादा हो, आपण जाणार आहे टू व्हीलरवर म्हणजे मोटरसायकल हो, त्यामुळं पावसा पाण्याची गडबड राहते मागं.
अहो नाही यांच्या मागं गडबड, जरी कुठं थांबा म्हणलं तर गाडी थांबवणार नाही तर काय नाही तर सारखं मागं काय म्हणते ती तसं पळ पळ पळ, कुठं शांतता ना हाय थांबलंय किंवा काय तसलं काय नाही. हा
झालं देव देव आपलं पटकन निघालं, पावसा पाण्याचं घरी आलं. कारण सगळं आपण सोडून जातोय का नाही, आपलं आहे तुम्हाला दाखवलेलं सगळं लेकरांच्या जीवावर. आणि आता मागच्या वेळेस बी गेलेलो तर लेकरांच्या जीवावर सगळंच होतं ना. आता तर आम्ही दोघं पण जाणार आहे, दोघं म्हणून तर चौघं जाणार आहे.
चौघ
म्हणजे मेन धाकला भाव, त्याची बायको आणि ही, असे आम्ही चौघं दोघं जण दोन जोड्या जाणार आहे दोन गाड्यावर. त्यामुळं इथलं सगळं पोरांच्या जीवावर आहे. त्यांची बी काय शेरडं करडं असतेली ती आपली सगळी गुरं पिरं, त्यामुळं लय लेकरांना लोड होतोय हो. कसं असतंय, वेळ झाला आपलं देवदेवगी पाटकांना लेकरा एवढीनं गडबडीनं घरला आलेलं फायद्याचं असतंय.
चांगलं चांगलं असतंय, फायद्याचं असतंय. अजून धारा काढायच्या इथे बघा, शर्ट करड बाहेर काढायची. वैरणी पोरांनी रात्रीच आणून ठेवल्या होत्या व दारात बघा तुम्हाला दाखवते ह्यांनी रात्रीच वैरण आणून ठेवली, कारण की लय आपदा होती, सारं वडून वैरण आणली.
अहो त्यांना सकाळचा लोड लय होतोय म्हणून त्यांनी हवा ही रात्रीच वैरण आणून टाकली आहे. इकडं गुरं आहे ते अजून काही उजडलं नाही बघा, दिसतंय तरी थोडं नॉर्मल धुंदाक धुंदाक. हे गुरं बसली ती कटर करायचं आहे, ती तिकडं आहे ती. म्हशी धार काढायची आहे. मेन मोटर चालू केलेली बघा तशीच चालू ठेवली आणि घरात गेलो, मोटरच बंद केली नाही. इकडं पाणी बिना कामाचं वेस्ट चाललंय. आता ही जी धार काढून घ्यायची आहे फक्त म्हशीची बघा, म्हणजे का पोरांना म्हस धार देत नाही हो, त्यामुळे म्हशी धार काढून घ्यायची. आणि पोरं काय गुराची धारा काढते ती, काय अडचण येत नाही. तर हे बाई जोड काय किती जरी हाका मारले तर उठ नाही. दादू, ए ओंकार, ए पोरा, ए उठा ये, उठ उठ बापू, दादू उठा, जाय जाय आम्हाला. आणि यांना शाळेला दप्तर वगैरे आणली ती बघा, ही पिशव्या डब्बं न्यायला. ही दादूच आहे, ही ओंकारच आहे. ही पिशवी कोण ग घेईन, अशा दोन पिशव्या आणली ते. हे बघा ही ते अडकवली. यांना ही पाण्याच्या बाटल्या फिटल्या एकदम मस्तपैकी टकाटक.
ह्यांचं कसं झोपीत आहे तर अजून आंघोळ केली नाही काय नाही, त्यामुळे तसं बोलते झोपीत असले म्हणे.
हम्म
ज्योती लागली आता चहा करायला. माझी जर झाली चपाती लाटून ना, पण काय झालंय तापण कना कना घ्यायचा उरकून शिना काय करता. ज्योती पण यायची आहे एका हातात उठली, नुसती एकच हाक मारली ज्योती, हो ज्योती उठून बसली. तिला माझ्या संग यायचं असल्यावर ना तिला लय आनंद असतो. तिला पण कुठं नाही व जायला, कुठं जायचं म्हणलं तर मायाला तेवढी जाते, नाही तर कुठंच नसती. कशा ना कशा निमताना चालू जावा जावा दोघी जणी. ज्यांना आता कालच सांगितलंय आम्हाला, अशी म्हणते ती एका चुलीवर किती दिवस खाताय होय व म्हणते ती तशी
म्हणणाऱ्याला मागास सांगितलं जगा तोंडाला हात लावता येतोय का? आणि म्हणणारा तुम्हाला आनंद येतोय का?
देत नाही वा, पण अशी म्हणते ती एका चुलीवर किती दिवस खाताय बघतीच मी.
हा ये म्हणाव तू बघायला, आमच्यापाशी चोवीस तास बघत बस.
काय म्हणली होती?
अहो म्हणणारी म्हणत जातील, आपण कसं राहायचं आपल्या हातात आहे माहिती आहे. त्यांना किती पण भुकू द्या, कुत्री भुकत असते, भुकणारी कुत्री तर कधीच चावत नसते, नुसतं भुकायचं काम करते ती.
हा हा. तर सांगायचा मुद्दा असा मित्रांनो, जसं त्या मामा गेले ती तसं आम्ही जरा इकडे तिकडे होतच असत. आणि जरी झालं तरी मी तिला खवळून कशी का होईना ताळ्यावर आणते. मेन म्हणजे कसं एकुपणा असलेलं लय चांगलं आहे. आपल्या घरात एकुपण नसला का नाही बाहेरची लय फायदा घेते ती. त्यांना काय माहित आहे व घराची कोणची भिंत नाजूक आहे ती, त्यामुळे कोणच्या नाजूकच होऊ द्यायची नाही, त्या सगळ्या घटच ठेवायच्या, म्हणजे त्यांना आत शिरता येत नाही आणि आपल्यात भांडणं लावा येत नाही. माणसं पण जगात अनेक तऱ्हेचे आहेत ते मित्रांनो. चांगलं चाललं की त्यांना नाही बघवत वर ते की अशी बोलून धावते ती दुसऱ्या दिवशी, आणि त्यांची हिंमत पण नसती येऊन आपल्या पुढे बोलायची, महाग फुकायचं बोलायचं पुढं नाही. हाय माणसं जगाच्या वेगळीच माणसं आहे. आव ह्यांना तर बरंच काय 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 म्हणली ती, लय बोलली ती ह्यांना. पण मी कसं आहे म्हटलं जाऊ दे, आपल्या तोंडात एकच बोलली ती का, ती तोंडात एकच बोलत नाही ती, म्हणून तर लय राग येतो बा. मागं बोलते तोंडावर बोलल्यावर मग कशाला माणूस बोलतोय. अजून म्हणते ती आमचा व्हिडिओ काढते ती आणि सोडते ती वर. वर कुठं सोडायचंय सरगात
नाही एखाद्याला एवढं पण टोचून बोलू नाही बरं का काय,
लय बोलते ती. मग ती टोचून बोलले की
एवढं काय दुसरं काय पाप तर नाही ना करत आपण.
तिथं काय झालं, एका ठिकाणला गेलतो, तिथनं मी जरा आम्ही दोघी पण होतो तिथं, आम्ही जरा बघलेला आलो.
हा
मग मी बघलेला की मी असली ना मग कोणाची ताप नाही बोलायची. मी तिथनं जरा बघलेला आली, ज्योती एकटीच होती तिथं, की लगेच तिला कुचकं बोलण्यात आलं.
का तर आम्ही व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ काढतोय, ते त्यांना बघवत नाही, लय पोटात दुखतंय.
हा बघवत नाही लगेच ज्योती ज्योती मला म्हणजे काय मला अशी म्हणली, म्हणून ती म्हणलं, ती म्हणते ती म्हणून शिना लगे हार मान नको म्हणलं, लगेच कमीपणा वाटला काय म्हणलं तुला.
हार मानायचा विषय नाही ताई, त्या टायमाला त्या मनाचा विचार कोणी केला का, मला काय वाटेल काय नाही.
अगं त्या व्यक्तीला जर माणुसकी जपायची असते तर ती व्यक्ती असा बोलला असता का दोस्तांनो?
हा
नसता बोलला. ती माणूस कुठल्या मापचा असेल?
थर्ड क्लास पार्टी जाय तो, थर्ड क्लास.
हा, आमच्या डाई पडलंय माणूस ती मित्र, लय डाई पडलंय.
नाही, तीच डिग्री द्यावं लागते.
हा, इतकं डाई पडलंय सांगण्याच्या पलीकडलं. मामा म्हणत होत, मामा म्हणत होत त्या माणसाला कधी तुझा दारात उभा करायचा नाही. मग ह्यांना सगळ्यांना तीच सांगते मी. अरे तुला घे चहा,
घेतलाय पित्ताची गोळी आहे.
पित्ताची गोळी आहे पोराची आहे बा आज.
हा.
दुधात रात्री दूध ठेवायचं ध्यानच नाही, सगळं मशीन त्या रेडकाला थोडं ठेवलं पाजलं, बाकीचं होतं.